श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे कामिका एकादशी. हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात 2 एकादशी तिथी येतात. त्यानुसार वर्षात एकूण 24 एकादशी असतात. एकादशी तिथी श्रीहरी विष्णूला समर्पित असते. त्यात कामिका एकादशीला विशेष महत्त्व असतं. सध्या आषाढ महिना सुरू असून या महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी ही 31 जुलै रोजी म्हणजेच कधी तर उद्या आहे. या दिवशी कामिका एकादशी आपल्याला साजरी करायची आहे. या दिवशी ध्रुवयोग आणि सर्वार्थ सिद्धियोग जुळून येत आहे. तर चला जाणून घेऊया एकादशीबद्दलची माहिती आणि त्याचबरोबर कोणकोणते उपाय आणि सेवा करायची आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती. हिंदू धर्मात एकादशीला विशेष महत्त्व असतं. त्यात कामिका एकादशीचा व्रत केल्याने व्यक्तीला श्रीहरी विष्णूची कृपा प्राप्त होते. तसेच व्यक्तीची सर्व पाप आणि संकटांपासून मुक्ती होते. मनुष्य मोक्ष प्राप्त करतो. कामिका एकादशीची पूजा केल्याने पितरांचा देखील आशीर्वाद मिळतो आणि पितृदोष दूर होतो. या दिवशी दानधर्म केल्यास देखील खूप लाभदायक आपल्याला असा हा दिवस ठरू शकतो. पंचांगानुसार आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षाची एकादशी तिथी ही 31 जुलै रोजी दुपारी 4:43 प्रारंभ होईल आणि ती दुसऱ्या दिवशी 31 जुलैला दुपारी 3:55 समाप्त होणार आहे. हिंदू धर्मात उदया तिथीला अतिशय महत्त्व असल्याने कामिका एकादशी जी आहे तर ती आपल्याला 31 जुलै रोजी साजरी करायची आहे आणि 1 ऑगस्ट रोजी सकाळी तुम्ही 8-8:30 वाजेपर्यंत ह्या व्रताचं पारण करू शकता. आधी बघा, पंचांगानुसार एकादशी तिथीला ध्रुवयोग जुळून येत असून हा योग सकाळपासून सुरू होत असून तो दुपारी 2 वाजेपर्यंत आहे. त्याचबरोबर सर्वार्थ सिद्धियोग सुद्धा या दिवशी जुळून आलेला आहे. या योगात श्रीहरी विष्णूची पूजा करणे शुभ फलदायक ठरत असते. भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात जर आपण या दिवशी श्रीहरीचं पूजन केलं तर. या एकादशीमध्ये आपल्याला काय खायचं असतं तर यामध्ये फळं आणि दुग्धजन्य पदार्थ खाण्यास परवानगी आहे. एकादशीचे व्रत दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला आपल्याला सोडायचे असतं आणि ब्राह्मणांना अन्नदान व पैसे व वस्त्रदान केल्यानंतर हे व्रत जर आपण सोडलं तर आपल्याला त्याचं अनन्यसाधारण फळ हे मिळत असतं. या दिवशी आपल्याला रात्री जागून भगवान श्री हरी विष्णूची स्तुती करायची असते. कीर्तन भजन आपल्याला या दिवशी करायचं असतं. आपल्या हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व असं मानलं जातं आणि इतर काही पदार्थ या दिवशी खाणे शक्यतो करून टाळले जातात. तर त्यामध्ये कोणकोणते आहेत तर बघा, तर असं मानलं जातं की या दिवशी तांदूळ व्यतिरिक्त म्हणजेच तांदळापासूनच बनवलेले कोणतेच पदार्थ खाऊ नये. त्याचबरोबर जव, मसूर, वांगी आणि सोयाबीनचे सेवन करण्यास सक्त मनाई असते. त्याचबरोबर या दिवशी कांदा, लसूण आणि मांसाहार सुद्धा संपूर्णपणे वर्ज्य असतो.
कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला कामिका किंवा पवित्र एकादशी असेही म्हणतात. या एकादशीला विशेष महत्त्व असतं. देवशयनी एकादशीनंतर लगेच येते, ज्यामुळे भगवान विष्णू योग निद्रेमध्ये असतात. कामिका एकादशीचे व्रत भक्तिभावाने पाळल्यास सर्व प्रकारच्या वाईट कर्मांपासून आणि पापांपासून मुक्ती मिळते असं मानलं जातं. कामिका एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीने स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्यावे. व्रताच्या दिवशी स्नान वगैरे झाल्यावर भगवान विष्णूला मूर्तीला तुम्हाला पंचामृतने स्नान घालायचे असते. कामिका एकादशीच्या पूजेच्या वेळी तुपाचा दिवा लावायचा असतो. एकादशीचे व्रत केल्याने नकळत झालेल्या सर्व पापांपासून मुक्ती मिळत असते. या दिवशी भगवान विष्णूच्या उपेंद्र रूपाची पूजा केली जाते, कारण भगवान विष्णू झोपलेले आहेत आणि कामिका एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने भगवान विष्णू तसेच भोले बाबा तसेच भगवान शिव यांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. भगवान विष्णूंच्या मूर्तीमध्ये शंख आणि चक्राधारी आहेत, त्यांच्याही पूजा करावी. कामिका एकादशीच्या रात्री जागरण करून दीपदान नक्की आवर्जून करावं. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला कामिका एकादशीच्या दिवशी करायच्या असतात. त्याचबरोबर या दिवशी आपण घरामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र ह्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं असतं. आणि त्याचबरोबर काही उपाय आपल्याला करायचे असतात. आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत ना, तर त्या इच्छा पूर्ण व्हाव्यात असं प्रत्येकाला वाटत असतं. तर त्या इच्छा पूर्तीसाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कोणतीही इच्छा असू द्या तुमची, मग व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेतीमध्ये प्रगती असू द्या किंवा मग घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, आयु, आरोग्य याची भरभराट असू द्या किंवा अनेक ज्या काही तुमच्या इच्छा असेल ना, तर त्या इच्छापूर्तीमध्ये तो आपल्याला हा जो उपाय आहे तर तो कामिका एकादशीच्या दिवशी करायचा आहे. आता सर्वांनाच पिंपळाच्या झाडाचं महत्त्व आहे, तर ह्याच पिंपळाच्या झाडाच्या एका पानाचा उपाय आपल्याला करायचा आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा ही आपल्यावरती होत असते. सर्वांनाच माहीत आहे की पिंपळाच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णू हे निवास करत असतात. तर एकादशीच्या दिवशी आपल्याला उद्या काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे एक तांब्याभर पाणी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. 7 प्रदक्षिणा त्या पिंपळाच्या झाडाच्या मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप करायचा. 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाचं एक पान तुम्हाला घरी तोडून आणायचं आहे. पिंपळाच्या झाडाचं एक पान ते घरी तोडून आणल्यानंतर हा उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे. त्याच्यानंतर हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ तुम्ही गंगाजलने धुवू शकता. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडंसं कुंकू किंवा हळद घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला गंगाजल मिक्स करायचं आहे आणि एक छान पेस्ट तयार याची करायची आहे. जर तुमच्याकडे चंदन पावडर असेल तर तीसुद्धा त्याच्यामध्ये तुम्ही थोडीशी मिक्स करू शकता.
त्यानंतर तुम्हाला देवघरामध्ये एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती सर्व देवघरामध्ये करायचं आहे. देवघरासमोर एक आसन टाकायचं, त्या आसनावरती बसायचं आहे. एक लाल कलरचा कपडा घ्यायचा, त्यावरती तुम्हाला हे जे पान आहे तर ते ठेवायचं आहे. पानाच्या देठाचा जो भाग आहे तर तो देवघराकडे करायचा आणि त्यानंतर तुम्हाला ही जी पेस्ट आपण घेतलेली आहे तर ती पेस्टने आपल्याला त्या पानावरती ओम विष्णवे नमः लिहायचं आहे. ओम वरती लिहायचं, मध्ये विष्णवे लिहायचं आणि खाली नमः लिहायचं. बोटाच्या साहाय्याने तुम्ही लिहिलं तरीही चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला त्यावरती हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आहेत आणि त्यानंतर तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. व्यक्त केल्यानंतर भगवान श्री हरी विष्णूकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि विष्णू सहस्रनामावलीचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि व्यंकटेश स्तोत्रमचं तुम्हाला एकदा पठण करायचं आहे. या दोन सेवा करायच्या आणि तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. त्याच्यानंतर हे जे पान आहे तर त्या पानाला तुम्हाला त्याची घडी करायची आहे आणि त्या लाल कलरच्या कपड्यामध्ये तुम्हाला त्याला बांधायचं आहे. बांधल्यानंतर तुम्ही जी काही इच्छा व्यक्त केलेली असेल तर त्या इच्छेच्या ठिकाणी तुम्हाला हे जे पान आहे तर ते ठेवायचं आहे. आता सपोज तुम्ही जर आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी इच्छा व्यक्त केलेली असेल तर मुलांच्या बॅगमध्ये, पर्समध्ये हे जे पान आहे तर ते ठेवायचं. त्याच्यानंतर तुम्ही जर घरामध्ये धनधान्याची बरकत व्हावी अशी जर तुमची इच्छा असेल तर आपल्या तिजोरीच्या ठिकाणी ठेवायचं. व्यवसायात प्रगती, व्यापारात प्रगती तर व्हावी असं वाटत असेल तर व्यापाराच्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. आणि आता जी काही तुम्ही इच्छा व्यक्त केलेली असेल तर तिथे तुम्हाला हे पान नेऊन ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. पुढच्या महिन्यामध्ये जी एकादशी येईल तर त्या एकादशीच्या दिवशी तुम्हाला हे पान पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे आणि त्याला अगोदर धूप दीप अगरबत्ती दाखवायची आणि मग पाण्यामध्ये प्रवाहित करायचं. तुम्ही बघाल की तुम्ही जी काही इच्छा व्यक्त केलेली होती तर ती 100% पूर्ण झालेली असेल. मनातील तुमच्या ज्या काही इच्छा असेल ना, फक्त एकच इच्छा तुम्ही ते व्यक्त करा, अनेक इच्छा व्यक्त करू नका. ज्यावेळेस आपण एक इच्छा व्यक्त करतो तर ते संपूर्ण ब्रह्मांड ती इच्छा पूर्ण करण्यामध्ये त्याची शक्ती लावत असतं, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे एक इच्छा व्यक्त करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.